सोळाव्या शतकात ब्रिटिश भारतात आले आणि यानंतर त्यांनी भारतावर राज्य सुद्धा केलं. पण ब्रिटिश भारतात येईपर्यंत भारताने आपली एक महान संस्कृती गमावली होती. त्यामुळे भारत त्यावेळी किती संपन्न देश असला तरी गरीब, अशिक्षित अशीच भारताची इमेज ब्रिटिशांसमोर होती. त्यामुळे भारताचा इतिहास फक्त गौतम बुद्धांपर्यंतच आहे असा त्यांचा समज होता. पण एकोणीसशे वीस साली अशी एक ऐतिहासिक घटना घडली ज्यामुळे संपूर्ण जगच हादरलं. सध्याच्या पाकिस्तानच्या सिंध प्रांतात, म्हणजे तेव्हा तो भारताचाच भाग होता, तिथे रेल्वे ट्रॅकचं काम सुरू असताना उत्खननात एक अख्खं शहर सापडलं. एक अख्खं शहर. या एका गोष्टीमुळे इजिप्शियन, मेसोपोटामियन आणि चायनीज संस्कृती मागे पडल्या आणि जगाच्या समोर आली सर्वात जुनी संस्कृती, ती म्हणजे सिंधू सरस्वती संस्कृती. Harappa, Mohenjo Daro, कालीबंगन, लोथल, धोलावीरा, राखीगढी असे अनेक शहर उजागर झाले आणि जगाचा भारताकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलला. ही संस्कृती भारताचा इतिहास थेट सात ते आठ हजार वर्ष मागे घेऊन जात होती. आता नागरी व्यवस्था करून राहणाऱ्या प्राचीन लोकांची भारतात संस्कृती सापडली म्हणजे त्यांची एखादी भाषा किंवा लिखाणाची पद्धत तरी असावीच, जिला आपण लिपी म्हणतो. या सर्व गोष्टी सुद्धा सापडल्या, पण नक्की लिहिलंय तरी काय कोणाला काहीच कळत नव्हतं. आजपर्यंत Harappa ची हीच लिपी वाचण्याचे शंभर पेक्षा जास्त प्रयत्न झालेत, मात्र कोणालाही लिपी कळली नाही. यात एक भाषा सुद्धा दडलेली असू शकते, पण या लिपीमध्ये असं कोणतं रहस्य आहे का कोणीही लिपी वाचू शकलं नाही? ती देवनागरी लिपीच होती की द्राविडियन? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याच्या आधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या इतर अपडेटसाठी बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. जगात अनेक संस्कृती उदयास आल्या आणि त्यांचा ऱ्हासही झाला. प्रत्येक संस्कृतीला त्यांची स्वतंत्र भाषा आणि लिपी सुद्धा होती. विशेष म्हणजे या सर्व संस्कृती नदी किनारीच उदयास आल्या. उदाहरण द्यायचं झालं तर नाईल नदी किनारी इजिप्शियन संस्कृती झाली, टिग्रिस आणि युफ्रेटस नदी किनारी मेसोपोटामियन संस्कृती झाली, येलो नदी किनारी चायनीज संस्कृती झाली आणि सिंधू व सरस्वती या नद्यांच्या किनारी जन्माला आली आपली सिंधू संस्कृती. इजिप्शियन संस्कृतीची लिपी सुरुवातीला वाचता येत नव्हती, मात्र सतराशे नव्याण्णव साली एक असा दगड मिळाला ज्यामुळे या लिपीचाही उलगडा झाला. या दगडाला रोझेटा स्टोन असं म्हणतात. या दगडावर वरच्या बाजूला ही लिपी हायरोग्लिफमध्ये लिहिली गेली होती, तर खाली ग्रीक भाषेत त्याचं भाषांतर लिहिलं गेलं होतं. यामुळे ही प्राचीन भाषा आणि लिपी जगासमोर आली. मात्र सिंधू संस्कृतीबाबत असा एखादा पुरावा किंवा दगड न सापडल्याने ही लिपी रहस्याच्या छायेतच आहे. जसं इंग्लिशमध्ये एकूण सव्वीस वर्ण म्हणजे अल्फाबेट्स आहेत, तसंच सिंधू लिपीमध्ये तब्बल चारशे पेक्षा जास्त अल्फाबेट्स आहेत. त्यातच दोन हजार सोळा साली पुरातत्व शास्त्रज्ञ आणि एपिग्राफर ब्रायन के वेल्स यांनी सिंधू लिपीत सहाशे शहात्तर चिन्ह असल्याची नोंद केली आहे. ही लिपी मुळातच चित्रलिपी आहे, त्यामुळे लिपीतील अक्षरांचा उल्लेख चिन्ह म्हणून करण्यात येतो.
या चिन्हांचा वापर करून लिहिलेले लेख खूपच लहान आहेत, त्यामुळे ही लिपी नक्की लेखन प्रणाली होती का याविषयी अभ्यासकांमध्ये एकमत नाही. सिंधू संस्कृतीची लिपी बॉस्ट्रोफिडियन आहे. या बॉस्ट्रोफिडियन पद्धतीत एका ओळीत उजवीकडून डावीकडे आणि पुढच्या ओळीत डावीकडून उजवीकडे लिहिलं जातं. याशिवाय ही लिपी लोगोसिलेबिक आहे. या लिपीतली काही वर्ण म्हणजेच अल्फाबेट्स कल्पना किंवा शब्द व्यक्त करतात, तर काही ध्वनी दर्शवतात. यामध्ये मनुष्याकृती, मत्स्याकृती, पक्ष्यांच्या आकृती, चार पायांचे प्राणी, भौमितिक आकृत्या, कुंभ, पिंपळपान अशा अनेक आकृत्यांचे वर्ग त्यांनी केलेले होते. पक्ष्यांच्या खुणांमध्ये घुबड, कावळा, मोर, कोंबडी यांची चित्रे आहेत. सिंधू संस्कृतीच्या काळातील मुद्रा, सील, भांड किंवा विविध कलाकुसर असलेल्या गोष्टींवर ही लिपी दिसून आली आहे. त्यांची भाषा किंवा लिपी लिहिलेल्या अशा चार हजारांपेक्षा जास्त वस्तू सापडलेल्या आहेत. अनेकांच्या मते ही लिपी प्रामुख्याने व्यावसायिक हेतूंसाठी वापरली गेली. याच कारणाने मेसोपोटामियामध्ये सुद्धा या लिपीचे उल्लेख आढळतात. सिंधू लिपी कोणत्या भाषेवर आधारित आहे यावर आतापर्यंत अभ्यासकांचं एकमत होऊ शकलं नाही. Harappa आणि Mohenjo Daro येथील अवशेषांना सिंधू संस्कृतीचा एक भाग म्हणून ओळखलं जाण्याच्या खूप आधी father of Indian archaeology Sir Alexander Cunningham यांना Harappa मध्ये पहिली मुद्रा सापडली होती. काही वर्षानंतर त्यांनी असं सुचवलं होतं की या मुद्रेवर ब्राह्मी लिपीचे चिन्ह आहेत. कनिंगम यांच्यानंतर इतर अनेक अभ्यासकांनी सिंधू लिपी ब्राह्मीशी जोडण्याचे खूप प्रयत्न केले, मात्र त्यावर अजून ते ठाम मत मांडू शकले नाहीत. काहींच्या मते ही लिपी द्राविडियन असू शकते, कारण सिंधू संस्कृतीमध्ये अनेक भाषा बोलणारी माणसं अस्तित्वात होती. सिंधू लिपीसोबत संस्कृतला जोडण्याचे प्रयत्न झाले, मात्र या सर्व गोष्टीनंतर अमान्य करण्यात आल्या. एकंदरीत या भाषेमुळे किंवा लिपीमुळे जगात खळबळ माजली एवढं नक्की. भारताच्या या सर्वात प्राचीन लिपीचा आजही उलगडा झालेला नाही. अभ्यासक आपापल्या परीने संशोधन करत आहेत, मात्र ज्या दिवशी या लिपीचा उलगडा होईल त्या दिवशी निश्चितच भारतीय इतिहासातील एक अज्ञात पर्व जगासमोर खुलं होईल. इतिहासातील अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.